नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा's किचनमध्ये. आज आपण गणपती बाप्पासाठी पारंपरिक असा खिरापत हा प्रसाद पाहणार आहोत. ही खिरापत तुम्ही जास्त दिवस बनवून पण ठेवू शकता. अगदी मोजक्या साहित्यात खिरापत हा प्रसाद तयार होतो. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण खिरापत कशी बनवायची ते पाहूया.
गणपतीच्या प्रसादासाठी आपण आज खिरापत बनवतोय. ही खिरापत तुम्ही बनवून 10 दिवस पण ठेवू शकता. अगदी गणपतीला आवडणारा हा प्रसाद आहे. पारंपरिक पद्धतीने आपण ही खिरापत तयार करतो. पूर्वीच्या काळामध्ये हा खिरापत हा प्रसाद गणपतीला दाखवला जायचा आणि अजूनही दाखवला जातो. हे थोडंसं एक वाटीभर मी खोबरं घेतलंय सुकं, ते आपल्याला छान कोरडंच आपल्याला थोडं वेळ भाजून घ्यायचं आहे. यामध्ये अगदी तुम्ही वापरताल ते साहित्य वापरू शकता तुम्ही, पण बेसिक जे खिरापत बनवतात तेवढेच मी यामध्ये साहित्य वापरलेलं आहे. हे थोडंसं गुलाबीसर होईपर्यंत खोबरं भाजून घेऊया. आपलं खोबरं भाजून झालं. यामध्ये ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालतात. मी यामध्ये मिक्स ड्रायफ्रूट्स टाकून खोबऱ्यासोबतच थोडंसं गरम करून घ्यायचे. गॅस बंद करून घेऊया आणि हे एका ताटामध्ये काढून घेऊया. हा जो आपण भाजून घेतलेला खीस आहे खोबऱ्याचा, थोडासा थंड झाल्यानंतर असा हाताने बारीक करून घ्यायचा. मिक्सरवरती वगैरे नाही काढायचा, बारीक न करता असा ठेवला तरी चालतो. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची, 1-2 चमचे, गरजेनुसार पिठी साखर वापरायची यामध्ये, आणि वेलची पावडर, आणि हे हाताने असं छान मिक्स करून घ्यायचं. ही खिरापत आपली तयार आहे. यामध्ये तुमच्या आवडीनं तुम्ही खसखस वगैरे पण वापरू शकता, पण बेसिक साहित्य खोबरं आणि साखर एवढंच आहे खरं तर. पण यामध्ये ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल आहे ॲड करणं. तयार आहे आपली गणेश चतुर्थी विशेष गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी लागणारी खिरापत. ही खिरापत बनवून तुम्ही गणपती बसायच्या आधी जरी बनवून ठेवली ती छान 10 दिवस पण छान टिकते आणि प्रसाद पण अगदी गणपती बाप्पाच्या आवडीचा आहे. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.